लाल बावट्याने विक्रमगड तहसील कार्यालयाला घेरून मांडल्या जनहिताच्या मागण्या. विक्रमगड तालुक्यातील विविध प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी लालबावटा भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या माध्यमातून विक्रमगड तहसीलदार कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला होता. विक्रमगड तालुक्यातील प्रलंबित प्रश्न जसे अर्धवट राहिलेले जलजीवन मिशन, पावसामुळे झालेली शेतीचे नुकसान, वीज प्रश्न, रस्ते खड्डे प्रश्न, रेशनचे प्रश्न अशा विविध मागण्यांसाठी शेकडोच्या संख्येने जन उपस्थित राहून आपला संताप व्यक्त केला. संदर्भित विषयानुसार तहसीलदार कार्यालयासमोर चर्चा झाली. मागण्या पूर्ण न झाल्यास पुढे मोठे जन आक्रोश होईल असे लेनिनवादी पक्षाकडून सांगण्यात आले. वार्ताहर indinnews28 साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला पांडुरंग भानुशाली, विक्रमगड तालुका ब्युरो यांची रिपोर्ट.
आज आपण विक्रमगड तहसीलदारच्या इथं जमलेलो आहोत आणि लाल बावटावाल्यांनी जो मोर्चा काढलेला आहे, भव्यदिव्य असा मोर्चा काढलेला आहे, त्यांच्या कॉम्रेडना आपण विचारूया किंवा वरिष्ठांना विचारूया की तुमच्या ह्या मोर्चाच्या मागण्या काय आहेत, तुमची उद्दिष्ट काय?
सर्वप्रथम मी तुमचं आभार मानू इच्छितो की आत्ताच्या घडीला ह्या विक्रमगड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पत्रकार आहेत, परंतु कष्टकरी वर्गांचे प्रश्न लोकांसमोर आणण्यासाठी या ठिकाणी फक्त तुम्ही उपस्थित राहिले म्हणून आमच्या पक्षाच्या वतीने आणि सर्व ह्या कष्टकरी समाजाच्या वतीने तुमचे मी मनापासून आभार मानतो.
Thank you.
Comrade, विषय असा आहे की लोकांचे अतिशय रास्त मागण्या आहेत. पाणी, रस्ता, जलजीवन मिशन योजनेमधून जो काय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे की कॉन्ट्रॅक्टदारासोबत जो काय ठेकेदार सोबत जो काय ठेका झाला होता, कॉन्ट्रॅक्ट झालं होतं की पाईप गाडत असताना किमान 3 फूट खोल गाडला पाहिजे, तो 3 फूट गाडलेला नाही. त्याचबरोबर या ठिकाणी विक्रमगड तालुक्यामध्ये रेशनचा प्रश्न आहे, महिलांच्या अतिशय निगडीत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की राशन दुकानधारकांनी 30 दिवस दुकान उघडं ठेवलं पाहिजे हा कायदा असताना सुद्धा विक्रमगड तालुक्यामध्ये कुठेही 30 दिवस दुकान उघडं नसते. फक्त 3 ते 4 दिवसामध्ये धान्य वाटून विषय उरकला जातो. त्याचबरोबर विक्रमगड तालुक्यातले रस्त्याचा प्रश्न असेल, अतिशय बिकट प्रश्न आहे रस्त्याचा. त्याचबरोबर इथल्या अधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारची कायद्याची जाण नाही मिळत. म्हणजे सामान्य जनता या ठिकाणी जेव्हा येते तेव्हा त्यांच्याकडनं पैसे मागितले जात आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, असे हे काय छोटे मोठे प्रश्न आहेत. गवत पावलीचा प्रश्न असेल, भाताला योग्य भाव मिळाला पाहिजे. आणि मुख्य आणि पहिली मागणी आमची अशी आहे की अवकाळी आणि परतीच्या पावसामुळे ह्या जे काही शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, तोंडाशी आलेला घास त्यांचा हिरावून घेण्यात आलेला आहे, त्यासाठी शासनाने त्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी. ह्या सगळ्या मागण्या घेऊन भव्य दिव्य हा मोर्चा निघाला होता. ह्या आमच्या पक्षाच्या वतीने पहिला मोर्चा विक्रमगड तालुक्यामध्ये झालेला आहे आणि त्यात मोर्चाचे चांगलेच प्रसाद उमटलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे प्रशासन काय कामाला लागतंय हे आम्हाला अपेक्षा आहे की चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केले जाईल, आमचे प्रश्न सोडवले जातील. जर हे प्रश्न सुटले नाहीत तर येत्या काही दिवसामध्ये ह्या ठिकाणी बिऱ्हाडी मोर्चा निघेल.
कोंबड्या, बकऱ्या, गाई, गुरं, ढोरं ही सगळी या ठिकाणी घेऊन येण्यात येतील आणि बेमुद्दत महापडाव आंदोलन करण्यात येईल. कारण की आम्ही आदिवासी आहोत. आम्ही जेव्हा जगतो, आम्ही दोन घास खाले तर आमच्याकडे कुत्रे, गाई, बकऱ्या, ढोरं ही सगळे आमच्याकडे असतात. त्यांची सुद्धा पोटं भरण्याची आम्ही ताकद ठेवतो. जर आमचा प्रश्न सुटला नाही तर आमच्यासोबत सगळं बिराड घेऊन आम्ही या ठिकाणी येऊ आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. हे एवढा त्यांना इशारा देतो आणि इथे सांगतो, इन्कलाब जिंदाबाद.
तसंच आणखी पुन्हा दुसरे कॉम्रेड आहेत, त्यांना विचारूया.
जर जागा सांगायचं झालं इथं तर बरेचसे घरकुलाचे प्रश्न आणि लाईटचे प्रश्न, ह्याच्या संदर्भात आम्ही ग्रामपंचायतला किंवा सर्वसाधारण ऑफिसला जाऊनसुद्धा कधीच आमच्या अडचणी सुटत नाही. मग आम्ही असं ठरवलं, जी तालुका कमिटी आहे त्या तालुका कमिटीत 5 जणांनी बसून ठरवलं आणि हे विषय घेतले. नुकसान भरपाई, वीज, रस्ता, लाईट. आणि हे बोलत असताना तो प्रश्न आमच्या गावातला आहे, चिंचघर आपटी ग्रामपंचायतमधला आहे. आणि त्या चिंचघर आपटी ग्रामपंचायतमध्ये जी जलजीवनची लाईन टाकली, त्या जलजीवनच्या लाईन टाकत असताना मी सर्वप्रथम आमच्याकडे कॉम्रेड गवली आहेत आणि प्रवीण गवली म्हणून आम्ही जाऊन विरोध केला का हे सरळ रस्त्याला टाकू नका, तुम्ही साईडला ही लाईन टाका. तर ते न करता ह्या लोकांनी कॉन्ट्रॅक्टर जे होते त्यांना कोणी भरवलं आणि ते मध्यभागी लाईन टाकले. आज पण आमच्या तिकडच्या बाया आहेत आणि तो रस्ता मध्यभागी आज टाकल्यामुळे तो रस्ता 2 फूट खोदून कॉन्क्रीट झाला आहे आणि त्या कॉन्क्रीटच्या मध्ये ती लाईन आहे. जर उद्या उठून ती लाईन जर तुटली तर तो रस्ता पूर्ण उखडावा लागेल. ते आम्ही आता तहसीलदार साहेबांशी आणि त्या इंजिनियरच्याशी बोललो, तेव्हा ते इंजिनियरनी कबूल केले का मी येऊन ती चेक करेन आणि ती लाईन साईडला वळवण्याचं काम करेन. एवढंच बोलून थांबतो.
आपण काही महिलांना विचारूया, महिला कार्यकर्ता सुद्धा आहेत.
नमस्कार, मी लोकशाही महिला संघटना जिल्हा अध्यक्ष सीता जाधव बोलत आहे. सर, असं आहे ना की ह्या गावामध्ये असंख्य असे प्रश्न आहेत. आता हे तहसीलदार आलेले आहेत. आम्हाला वाटलं चांगले तहसीलदार आहेत, मोखाड्यापासून आमची ओळख आहे, काहीतरी चांगली गावातली कामं होतील. लोकांनी वेळोवेळी पत्रव्यवहार वगैरे केला, ग्रामपंचायतला केला, पण असं कोणाचं काही काम झालं नाही. आम्ही दुपारून जेव्हा टेम्पोमध्ये आलो ना सर, तर आम्हाला असं वाटलं का एक दोन ठिकाणी तो टेम्पो थांबवावा. इतकी भयंकर परिस्थिती, इतकी निकृष्ट दर्जाचे रस्ते केलेले आहेत. मग हा जो पैसा येतो, आदिवासी निधीला जो पैसा येतो, हा पैसा जातो कुठे? सरकारकडून जो काही निधी येतो, दलित वस्तीसाठी येतो किंवा आदिवासी वस्तीसाठी येतो, मग हा पैसा जातो कुठे? जर हे लोक रस्ते वगैरे, रस्ते सुधारणा करत नाही, रस्त्याला पोल गाडत नाही, लाईट देत नाही, पाण्याची व्यवस्था नाही, शाळेचं शिक्षणाचा खेळ खंडोबा झालेला आहे, रॅशन वेळेवर मिळत नाही, मग त्यांच्यासाठी जे काही धान्य येतं, त्याच्यासाठी जो काही निधी येतो, हा निधी जातो कुठे? आम्हाला हा प्रश्न पडतो. आम्ही जेव्हा इथे आल्यानंतर अधिकाऱ्यांना, लोकांना, बऱ्याच लोकांना प्रश्न विचारले, जे कामासंबंधित आम्ही जे काही त्यांना हे दिलेलं, काय दिलं आपण निवेदन दिलेलं, सॉरी.
निवेदन.
तर त्या निवेदना संबंधित जे काय आम्ही त्या कामं टाकलेले, त्या कामासंबंधित जे काही अधिकारी, ते अधिकारी पण पूर्ण इथे नव्हते. म्हणजे ह्याचा अर्थ ह्या तहसीलदारांनी त्यांच्या अधिकारांवरती नियंत्रण नाही, त्यांच्यावरती वचक नाही का अधिकाऱ्यांनी का आपल्याकडे आपल्याला निवेदन दिलेलं आहे ह्या लोकांनी, तर आपण त्या कामासंबंधित आपण अधिकार, त्या कामाचे अधिकार आपल्याकडे आहे, तर ते आपण जाऊन तिथे बसावं आणि त्या प्रश्नाला उत्तरं द्यावी, ही पण त्यांची कुमक आम्हाला दिसली नाही तिथं. आम्ही अनेक तालुक्यांमध्ये मोर्चे वगैरे काढतो, अनेक प्रांत ऑफिसला मोर्चाला जातो, अनेक ठिकाणी जातो, पण इथे जी परिस्थिती जी आहे ना, ही परिस्थिती आम्हाला कुठेच दिसली नाही आणि इतकी बेकार परिस्थिती इथली आहे. आता आम्हाला वाटतं हा जो मोर्चा केला ना, ह्यानंतर आमचा जो वस्तीचा मोर्चा येईल ना, तेव्हा तो पण त्याचं थोडंफार काहीतरी सुधारणा झालेली दिसली पाहिजे आम्हाला.
एवढं बोलून विक्रमगड ब्युरोची न्यूज.